नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका जी आहे ती सध्या प्रेक्षकांचे विशेष लक्ष वेधून घेत आहे. आणि आता या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे आणि ती म्हणजे या मालिकेतून आता एका अभिनेत्याने एक्झिट घेतली आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये काहीच दिवसांपूर्वी आई कुठे काय करते या मालिकेतील अनिरुद्ध म्हणजेच मराठी अभिनेते मिलिंद गवळी यांनी एंट्री घेतली होती आणि या मालिकेत यशवंतराव ही माजी कल्याण मंत्र्याची भूमिका अभिनेते मिलिंद गवळी यांनी साकारली होती. यांची ही छोटीशी भूमिका प्रचंड लक्षवेधी ठरली. मालिकेला एका वेगळ्या वळणाकडे ही भूमिका घेऊन गेली आणि आता त्यांची ही भूमिका संपलेली आहे. त्यामुळे त्यांनी आता या मालिकेतून एक्झिट घेतलेली आहे, म्हणजेच आता त्यांनी ही मालिका सोडली आहे आणि याबाबत स्वतः मिलिंद गवळी यांनी खुलासा केला आहे. मिलिंद गवळी यांनी या मालिकेत काम करायला संधी मिळाली याबद्दल मालिकेच्या टीमचे आभार मानले. छोटीशी भूमिका असली तरी समाधानकारक असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. तर तुम्ही लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका पाहता का आणि या मालिकेतील मिलिंद गवळींची भूमिका तुम्हाला आवडली का हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. धन्यवाद.